नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. रायगड जिल्ह्यात भरत गोगावले यांना पालकमंत्री पद न मिळाल्याने शिवसेना पक्षाला धक्का बसला आहे. अशातच शिवसेना पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. प्रकाश देसाई यांनी पालीत पत्रकार परिषद परिषदेत ही माहिती दिली आहे. त्यामुळे जिल्ह्यात शिवसेना पक्षाला दुसरा धक्का बसला आहे. प्रकाश देसाई यांनी शिवसेना सचिव संजय मोरे, शिवसेना प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांना पक्षाच्या रायगड जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा सुपूर्द केला आहे. दैनंदिन व्यस्त जीवनशैली व दैनंदिन कामातून पक्षाच्या कामास आवश्यक तो वेळ देता येतो देता येत नसल्याने तसेच पक्षासाठी समाधानकारक काम करता येत नसल्याने आपण राजीनामा देत असल्याचे देसाई यांनी राजीनामा पत्रात म्हटले आहे. पक्ष संघटना वाढीचे कौशल्य, दांडगा जनसंपर्क व प्रभावी नेतृत्व असलेल्या प्रकाश देसाई यांनी संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिल्याने शिवसेनेला मोठा धक्का बसला असल्याचे बोलले जात आहे. तर देसाई पुढची राजकीय भूमिका काय घेणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. राजीनामा देण्यामागे कुणावरही नाराजी नसल्याचे प्रकाश देसाई यांनी म्हटले आहे. मात्र याचवेळी त्यांनी एक खंत व्यक्त करताना काही लोकांनी पक्षात पदे अडवून ठेवली असून पक्षाच्या कामात सुसूत्रात दिसत आहेत. नेतेगुण व कार्य नसलेल्या व्यक्तींना देखील पदे दिली जात आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थाने पक्षवाढीसाठी मेहनत घेणारे, काम करणारे पदापासून दूर राहत आहेत. परिणामी पक्ष संघटनेला संघटनात्मक नुकसान सहन करावे लागत आहे. या कारणाने पक्षाचा ह्रास होत असल्याने त्यासाठी त्यांची कारणमीमांसा करावी लागेल, आत्मचिंतन करावे लागेल असे देसाई म्हणाले. जिल्ह्यात पक्षवाढीसाठी पोषक वातावरण असताना सुधागड तालुक्यात शिवसेनेला खीळ बसले असल्याचे देसाई यांनी म्हटले आहे. यावेळी प्रकाश देसाई म्हणाले की पक्षाचे संपर्क प्रमुखपद हे अतिशय मोठं व जबाबदारीचे पद आहे. या पदाचा अर्थ वरिष्ठ नेत्यांनी शिवसैनिक व पदाधिकाऱ्यांना समजावून सांगणे गरजेचं आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यात हे पद मोठ्या कर्तव्यवान, दांडगा जनसंपर्क, वक्तृत्व, ने नेतृत्व असणाऱ्या पदाधिकारी कार्यकर्त्याला द्यावे अशी विनंती त्यांनी पत्रकार परिषदेत केली. तसेच खऱ्या अर्थाने शिवसेना नेते भरत गोगावले व महेंद्र दळवी यांनी माझ्यावर प्रचंड विश्वास दाखवला, तो विश्वास कायम सार्थकी ठरविला असल्याचे देसाई म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.